नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. अगदी तीन दिवसापूर्वी आम्ही एक व्हिडिओ केलेला होता ज्याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं होतं की संग्राम थोपटे जे आहेत हे काँग्रेसला सोडतायत आणि ते भाजपमध्ये प्रवेश करतायत. ही बातमी किंवा हे कथन आज खरं ठरताना आपल्याला बघायला मिळत आहे, कारण संग्राम थोपटे यांनी आत्ता नुकतीच पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मी काँग्रेसला रामराम केलेला आहे, मी माझ्या सगळ्या पदांचा राजीनामा काँग्रेसच्या वरिष्ठांकडे सुपूर्त केला आहे आणि कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती भावना अशी आहे की मी भाजप बरोबर जावं, तर कार्यकर्त्यांची भावता भावना जी आहे ही प्रमाण मानून मी आता भाजपसोबत वाटचाल करणार आहे. बावीस तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होणार आहे. म्हणजे ही बातमी आपली खरी ठरलेली आहे. आता संग्राम थोपटे यांनी काँग्रेसला का रामराम केला आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता भाजपमध्ये जेव्हा ते चाललेत तेव्हा भाजप समोरच्या त्यांच्या अडचणी काय असणार आहेत, त्यांना काय आव्हानांना तोंड द्यावं लागणार आहे, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तेव्हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, शेवटी संग्राम थोपटे यांनी काँग्रेसला रामराम करत ते आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. बावीस तारखेला एका मोठ्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये संग्राम थोपटे हे भाजपवासीय होतील, कमळाचं फूल ते हातात धरतील. आता हे सगळं संग्राम थोपटेंना का करावं लागलं? कारण जर आपण थोपटे कुटुंबियाचा सगळा जर का इतिहास बघितला तर थोपटे कुटुंबीय हे विचारांनी काँग्रेसी. आजपर्यंत संग्राम थोपटे यांचे वडील अनंतराव थोपटे हे जवळपास सहा टर्म हे आमदार राहिलेले आहेत आणि फक्त निव्वळ काँग्रेस पक्षातच त्यांनी काँग्रेस पक्ष कधीच सोडला नाही, काँग्रेस विचार कधी सोडला नाही किंवा काँग्रेसमधनं आपण बाहेर पडावं असा विचार सुद्धा त्यांच्या मनाला कधी शिवला नाही. इतकं एकनिष्ठ कुटुंब म्हणून थोपट्यांच्याकडे बघितलं जातं. थोपटे, अनंतराव थोपटे असतील किंवा संग्राम थोपटे असतील, या सगळ्या थोपटे कुटुंबियांचं वर्चस्व राहिलंय ते भोर तालुक्यामध्ये. मग भोर असेल, वेल्हा असेल, मावळ सगळा परिसर, या भागामध्ये या थोपटे कुटुंबियांचं वर्चस्व. एकदाच एक घटना मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितली, पटकन सांगतो, ती म्हणजे एकदाच अनंतराव थोपटेंना पराभवाला सामोरं जावं लागलं, ते सुद्धा शरद पवार यांनी अनंतराव थोपटेंचा अगदी सांगून पराभव केलेला होता. म्हणजे त्यावेळची सगळी कथा ही खूप रंजक आहे, ती आता मी काही सांगत बसत नाही कारण तो आत्ताचा आपला विषय नाही. पण मी शरद पवारांचं याच्यामध्ये नाव घेतलेलं आहे, यावरनं एक तुम्हाला लक्षात आलं असेल की आत्ता संग्राम थोपटे यांनी काँग्रेसला का रामराम केला असेल? आता अनंतराव थोपट्यांपासून ते सहा टर्म आमदार राहिले, ते मंत्रीही राहिलेले आहेत त्या काळच्या सरकारमध्ये. पण संग्राम थोपटे हे एक तरुण नेतृत्व भोरमधलं, जे तीन टर्म आमदार राहिलं, काँग्रेसची एकनिष्ठ राहिलं. त्यावेळेला आपण बघितलं म्हणजे आत्ता महाविकास आघाडी होण्याच्या आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं सरकार हे गेले दहा वर्ष महाराष्ट्राने बघितलंय. या काळामध्ये खरं तर संग्राम थोपट्यांना खूप अपेक्षा होती की आपल्याला मंत्रिपदाची संधी दिली जाईल. त्यानंतर त्यांची ही पण इच्छा होती की विधानसभा अध्यक्ष म्हणून आपल्याला नियुक्त करावं, परंतु काँग्रेसनं कधीच संग्राम थोपट्यांच्या या मागणीकडे किंवा संग्राम थोपटेंना नेमकं काय हवंय याचा विचार काँग्रेसनी केला नाही. केला नाही म्हणण्यापेक्षा काँग्रेस त्यावेळेला राष्ट्रवादी शरद पवारांबरोबर होती, त्यांची एक आघाडी होती आणि शरद पवारांचं आणि अनंतराव थोपटेंचं एक आपण म्हणतो राजकीय शत्रुत्व, आणि या राजकीय शत्रुत्वाचा जो फटका आहे तो संग्राम थोपटेंना बसला. शरद पवारांनी कधीच संग्राम थोपटेंना पुढे येऊ दिलं नाही. त्यांनी काँग्रेसवर कायम हा दबाव टाकला की संग्राम थोपटेंना मंत्रिपदात मंत्रिमंडळात घ्यायची वेळ आली तेव्हा त्याला आडकाठी शरद पवारांनी केली. त्यांना विधानसभा अध्यक्ष म्हणून त्यांना यायचं होतं, पण इथंही असं बोललं गेलं की त्याला देखील जो काही नकारात्मक जी काही भूमिका होती ती शरद पवारांची राहिली आणि त्यामुळे अनंत संग्राम थोपटेंवर एक अन्याय हा काँग्रेसमधनं झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचप्रमाणे कधीच काँग्रेस पक्षानं संग्राम थोपटेंशी चर्चा केली नाही. असं असतं ना की ठीक आहे, मला एखादी गोष्ट मिळाली नाही पण माझ्या मनात जे काही आहे हे सांगण्याला एखादी जागा असावी, कोणीतरी माझं ते ऐकावं, पण तसंच तसं घडलं नाही. संग्राम थोपटेंनी पक्ष नेतृत्वाबरोबर किंवा महाराष्ट्रातले जे वरचे फळीतले नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या या सगळ्या मागण्यांकडे बोलण्याकडे दुर्लक्ष होत गेलं. केंद्रातलं केंद्रातलं म्हणण्यापेक्षा केंद्रीय नेतृत्व जे आहे यानं कधीच संग्राम थोपटेंशी संवाद केला नाही आणि त्यामुळे एक घुसमट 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 ही संग्राम थोपटेंची होत गेली. शेवटी आपण काँग्रेसी विचाराचे आहोत, त्यामुळे कुठं बाहेरही आपण जातो हे त्यांना स्वतःच्याच मनाला पटेना, त्यामुळे ते काँग्रेसमध्येच राहत गेले. कारण तुम्हाला आठवत असेल तर अगदी लोकसभेच्या निवडणुकांच्या आधीसुद्धा संग्राम थोपटे हे नाराज असल्याच्या बातम्या आल्या होत्या, पण तेव्हाही संग्राम थोपटेंनी स्वतःवर एक कंट्रोल ठेवला की नाही, मी काँग्रेस बरोबर सोडू नाही शकणार. त्यानंतर तुम्हाला आठवत असेल लोकसभेच्या निवडणुका लागल्या. बघा राजकारण कसं असतं, ज्या शरद पवारांनी संग्राम थोपटेंना प्रत्येक वेळी आडकाठी आणली त्यांच्या प्रगतीमध्ये किंवा त्यांना कुठलं पद मिळण्यामध्ये किंवा मंत्री होण्यापासून त्यांना दूर ठेवलं, त्याच शरद पवारांना संग्राम थोपटेंना कडे जाण्याची वेळ आली, सुप्रिया सुळेंना संग्राम थोपटेंकडे जाण्याची वेळ आली. तुम्हाला आठवत असेल लोकसभेला सुप्रियाताई सुळे उभ्या होत्या आणि इकडे अजित पवार यांच्या मिसेस सुनेत्रा पवार या आमने सामने होत्या. आता पुणे जिल्हा जर बघितला तर पुणे जिल्ह्यामध्ये भाजपचे आमदार मोठ्या संख्येने आहेत, त्यामुळे कदाचित भाजपकडनं या भागातनं मोठं मतदान होऊ शकतं, ते अजित पवारांना त्याचा लाभ होऊ शकतो. बारामती सुप्रियाताईंच्या मागे होतीच, पण वेल्हा असेल, भोर असेल, मावळ असेल या भागातनं होणारं मतदान हे आपल्याला व्हावं या कारणासाठी सुप्रियाताईंनी संग्राम थोपटेंची भेट घेतली होती. शरद पवारांनी संग्राम थोपटेंशी चर्चा केलेली होती. ती कदाचित माझ्या मते मला आठवत नाहीये की संग्राम थोपटे गेले होते का शरद पवारांकडे, कदाचित ही फोनवर सुद्धा चर्चा झालेली असेल. पण शेवटी शरद पवार असतील किंवा सुप्रिया सुळे असतील यांना संग्राम थोपटेंकडे यावं लागलं आणि संग्राम थोपटेंनी सुद्धा ज्याला आपण म्हणूयात की जो विचार घेऊन थोपटे कुटुंबीय चाललं त्या विचाराशीच ते प्रामाणिक राहत राहिले आणि त्यांनी सुप्रियाताईंच्या पाठीमागेच आपली सगळी शक्ती लावली आणि सुप्रियाताई लोकसभेमध्ये निवडून आल्या. अगदी थोड्या बहुत फरकाने सुनेत्राताई हरल्या हरल्या असतील, पण तिथं देखील संग्राम थोपटेंनी आपली जी भूमिका बजावली ती काँग्रेस विचाराशी एकनिष्ठ राहत, कारण हा आपला उमेदवार आहे त्यामुळे गद्दारी करून चालणार नाही, अशी एक भूमिका संग्राम थोपटे यांनी त्यावेळेलाही घेतली. पण मिळालं काय संग्राम थोपटेंना, तर काहीच नाही. आता याच्यामध्ये एक त्यांची मुख्य अडचण झाली ती म्हणजे राजगड साखर कारखाना आहे. राजगड साखर कारखाना सध्या आर्थिक अडचणीतनं प्रवास करतोय आणि या साखर कारखान्याला आपल्याला कर्ज मिळावं, निधी मिळावा ही सातत्याने मागणी ते करतायत. यापूर्वीच्या सरकार जे होतं त्याही वेळेला ती मागणी पूर्ण झाली नाही आणि आत्ता ती मागणी व्हावी अशी त्यांची इच्छा आहे. असं असताना आता त्यांनाही अनेक प्रश्न पडले की साखर कारखानाही आपल्याला वाचवायला लागेल, त्याचबरोबर या तालुक्यांमध्ये जे छोटे मोठे उद्योगधंदे आहेत त्यांना आपल्याला वाचवायचं आहे, यासाठी आर्थिक बळ तर लागणार आहे. आणि या सगळ्याचा विचार केल्यानंतर आज काँग्रेसनी आपल्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं ना, कधी आपल्याला विश्वासात घेऊन आपल्या अडचणी काय आहेत त्या बघितल्या ना, सोडवण्यासाठी कुठ कोणी पुढाकार घेतला आणि या सगळ्याची घुसमट होत होत अखेर संग्राम थोपटे यांनी हा निर्णय केलेला आहे. त्यांनी काँग्रेसला राजीनामा दिला, रामराम केलेला आहे आणि आता ते बावीस तारखेला भाजपमध्ये जात आहेत. आता ते जात आहेत म्हणल्यानंतर निश्चितच त्यांचा राजगड साखर कारखाना जो आहे त्याला निधी उपलब्ध होईल, मग तो कर्जाच्या स्वरूपात होईल, अन्य कोणत्या स्वरूपात होतोय हे बघणं एक वेगळं ठरेल, पण तो आता उपलब्ध होईल, त्यामुळे त्या अडचणीतनं संग्राम थोपटे हे बाहेर येतील. पण आता जसं मी म्हटलं तसं पवार, शरद पवार आणि अनंतराव थोपटे हा एक संघर्ष आपण बघितलेला आहे. तसा आता अजित पवार आणि संग्राम थोपटे यांच्यामध्येही एक राजकीय संघर्ष आहे जो चालत आलेला आहे. त्यामुळे आता अजित पवार सुद्धा सरकारमध्येच आहेत, महायुती सरकारमध्ये आहेत, पुन्हा संग्राम थोपटे सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करते झालेले आहेत. त्यांचाही गड म्हणजे पवार, एकूण पवार कुटुंबीय जर आपण बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रावर पवार कुटुंबीय यांचं एक वर्चस्व आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे काँग्रेस आणि पवार कुटुंबीय असं एक वर्च राष्ट्रवादीचं वर्चस्व आहे. त्यामुळे आता संग्राम थोपटे आल्यानंतर खूप सहज त्यांनी सगळ्या गोष्टी सुकर होणार आहेत असं निश्चित नाही, कारण त्यांच्या समोर आता अजित पवारांचं देखील एक आव्हान उभं राहणार आहे. यातनं आता ते कसे मार्ग काढतात हे बघणं सुद्धा खूप रंजक ठरेल. पण त्याचबरोबर भाजप केवळ त्यांना राजगड शुगर फॅक्टरीसाठी निधी देणं एवढ्यावरच त्यांची बोळवण करतंय का आज भाजपमध्ये? कारण संग्राम थोपटे हे ज्याला आपण म्हणतो तरुण नेतृत्व आहे आणि पकड असणारं नेतृत्व आहे, अनुभवी नेतृत्व आहे. अशा वेळेला भाजप त्यांचा योग्य वापर करून घेणं आपण म्हणूयात, त्यांना योग्य त्याचा मोबदला देणं अशा अर्थाने म्हणूयात, पण भाजप त्यांना एक चांगलं काही स्थान देईल ही आशा नक्कीच संग्राम थोपटेंना सुद्धा आहे. आणि तसं झालं तरच संग्राम थोपटेंचा भाजप प्रवेश हा योग्य ठरला असं म्हणावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्की आमच्या या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.